नमस्कार, आपण पाहत आहात RadioMarathi आणि मी आहे आर जे प्रिया. तर सांगायचा मुद्दा असा की रेडिओ मराठीला तुम्ही जर आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर कृपा करून सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. चला तर मग बिग बॉसच्या घरात जाऊया. बिग बॉसच्या घरातून एक मोठी अपडेट समोर येते आणि ती अपडेट हे आहे की वाईल्ड कार्ड एंट्री घेतलेले जे आपले संग्राम चौघुले आहेत त्यांचं असं म्हणणं आहे, म्हणजे त्यांनी असं अभिजितला सांगितलं आहे की त्यांचं कॉन्ट्रॅक्ट तर फक्त तीन आठवड्याचं आहे, पण बिग बॉसच्या घरामध्ये असं कॉन्ट्रॅक्टविषयी बोलणं कितपत योग्य आहे, याविषयी संग्रामला काय बिग बॉस सांगणार आहेत किंवा पुढची खेळी काय असणार आहे किंवा संग्रामने असं मुद्दामून सांगितलंय का, हे पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. आणि दुसरं इंटरेस्टिंग गॉसिप हे आहे की संग्रामनं अभिजितला असं म्हटलंय की एक वेळ मला मी तो जो गेम होता बंदूक उचलायचा जंगल में मंगलवाला, तर त्यामध्ये मी बॅकफ्रंटला आलो असतो जान्हवीसाठी. तर अभिजितला यामध्ये काहीतरी दाल में कुछ काला आहे असं वाटलं. त्या दरम्यानच बिग बॉसने जान्हवीच्या गुडघ्याला दुखापत झाली, त्यामुळे तिला कॅप्टनचं बाथरूम वापरायची परमिशन दिलेली आहे. तर जान्हवीला त्या बाथरूमपर्यंत घेऊन जाण्याचं जी जे काम आहे ते संग्रामने केलं आणि ते पाहून घरातील जी मंडळी आहेत, पॅडी दादा म्हणा, अंकिता म्हणा, अभिजित म्हणा, हे सगळे जरा आपापसात असं काहीतरी बडबडायला लागलेत. म्हणजे म्हणतात ना, कहीं पे आग होती है तो ही धुआं निकलता है. पण असं आम्ही म्हणत नाही आहोत, तर असं त्या ग्रुपचं म्हणणं आहे की या दोघांचं काही खरं दिसत नाही आहे, खास करून संग्रामचं. तो जरा जान्हवीची जास्तीच काळजी घेतोय असं यांना वाटतंय. त्याच दरम्यान संग्राम जान्हवीसोबत चहा पित असतात आणि जान्हवी असा आपला पाय वर करून बसते, तर संग्रामसुद्धा बसायला जातात आणि त्यांच्या त्या चुकीमुळे असं होतं, धक्का लागून चहा पडतो आणि संग्राम तिला स्पष्ट म्हणतात की तू मला डिस्ट्रॅक्ट केलं, तू माझ्याकडे पाहत होतीस. तर हे वाक्य सूरज येऊन त्या ग्रुपमध्ये सांगून टाकतो की चहा पडला, तिच्याकडे बघत होते, मग म्हणाले तुझ्यामुळे चहा पडला. म्हणजे हे जे चावडी असते ना, ज्याच्यावरती असे काही ग्रुप असतात ऑफिसमध्ये, कॉलेजमध्ये, शाळेमध्ये, जे ना असे काहीतरी ताडत असतात की काहीतरी चालू आहे का, काहीतरी चालू आहे का कुठे. तर आता हा एक नवीन विषय भेटलेला आहे बिग बॉसच्या घरात. जान्हवी आणि संग्रामची ही जी वाढती मैत्री आहे, त्यांच्यामधली जी केमिस्ट्री आहे ती चांगली आहे, मित्रमैत्रिणींची, एकमेकांना ते समजून घेतात. पण या गडबडीमध्ये जान्हवीचं लग्न लव्ह मॅरेज झालं आहे की कसं झालं यावर सुद्धा चर्चा व्हायला लागली. तर बिग बॉसची ही जी चावडी मंडळी जी आहे, जी पिकनिक स्पॉटवर बसलेली असतात, पिकनिक करतात, तर त्यांनी असे असे प्रश्न टेलिव्हिजनवरती आपापसात चर्चिले गेलेले आहेत त्यांच्याकडून.
तर याचे परिणाम देखील काय होत आहेत हे पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. बिग बॉसच्या घरातील अशाच घडामोडींसाठी आणि इंटरेस्टिंग गॉसिप्स ऐकण्यासाठी रेडिओ मराठीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा. तोपर्यंत बाय बाय.